रुपाली चाकणकर विरुद्ध रूपाली ठोंबरे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील हा वाद सध्या महाराष्ट्रभर चर्चेचं कारण ठरतोय. वादाचं मूळ मात्र सापडत नाही. म्हणजे ठिणगी पडायला एखादं कारण जरी पुरेसं असलं ना तरी या वादाची पार्श्वभूमी जुनी असल्याची कुजबूज सुरू आहे. म्हणजे अजित पवार गट जो आधीपासूनच पार्थ पवारांचं प्रकरण असो, धनंजय मुंडेंवरचे आरोप असो यामुळे चर्चेत आलाय, तो आता एकाच गटातील दोन महिलांच्या वादामुळे पुन्हा एकदा चर्चेचं कारण ठरतोय. मग हा वाद नेमका काय, वादाची सुरुवात कशी झाली, नेमकं काय घडले, दोन्ही अर्थात रूपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकरांची बाजू काय, आणि अजित पवारांनी हा वाद मिटवला, त्यांना समजावून सांगितलं असं म्हणलं जातंय, पण हा वाद संपला की हा वादाच्या नवीन अंकाची सुरुवात आहे. चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर अगदी सुरुवातीपासून रुपाली चाकणकर यांच्यावर रूपाली ठोंबरे यांनी आरोप केलेत. मग ते पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण असो किंवा फलटणच्या महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचं प्रकरण असो, पण या वादाला आता मोठ्या प्रमाणात तोंड फुटलंय. म्हणजे माध्यमांसमोर रूपाली ठोंबरे यांनी केलेली विधानं असू देत, यामुळे त्यांना पाठवण्यात आलेली नोटीस असू दे आणि बरंच काही. पण सुरुवातीपासून या वादाला सुरुवात कुठून झाली सांगते. खरं तर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या नेहमीच टीकेच्या धनी ठरतात. मग ते वैष्णवी हगवणे प्रकरण असू दे किंवा संपदा मुंडे यांचं प्रकरण असू दे. आता या सगळ्या बाबतीतच राष्ट्रवादी अजित पवार गटातच असणाऱ्या रूपाली ठोंबरे यांनी रुपाली चाकणकर यांच्याच महिला आयोगाच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. महिला संघटनांच्या साथीनं रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली एकाच पक्षात असून. आणि लक्षात घ्या, हे सगळं झाल्यानंतर मध्यंतरी एक प्रकरण घडलं ज्याबद्दल आपण पुढे बोलूया. मात्र हे सगळं झाल्यानंतर 7 नोव्हेंबरला पक्षाकडून रूपाली ठोंबरे यांना कारणे दाखवा अशी नोटीस देण्यात आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संघटनेचे सरचिटणीस संजय खोडके यांच्याकडून रूपाली ठोंबरे यांना महिला आयोगाच्या अध्यक्षांचा राजीनामा मागितला याच्याबद्दल आणि प्रसार माध्यमांमध्ये वक्तव्य करून पक्षाची शिस्तभंग केल्याचं वर्तन केल्यामुळे आणि हे सगळं का केला याचा खुलासा 7 दिवसात करा, अन्यथा तुमच्यावर कारवाई केली जाईल असं पत्र पाठवण्यात आले. या पत्रावर उत्तर देत असताना याबद्दल विस्तृत स्पष्टीकरण आपण देणार असल्याचं रूपाली ठोंबरे यांनी माध्यमांसमोर आणि पोस्ट करून देखील सांगितलंय. आता कट टू या सगळ्या प्रकरणात हे सगळं सुरू असताना म्हणजे रूपाली ठोंबरे सातत्याने रुपाली चाकणकर यांच्यावर आरोप करत होत्या. त्या आरोपाची धार वाढतच होती. विरोधी पक्षात असणाऱ्या सुषमा अंधारे यांच्यासोबत देखील गेल्या काही दिवसांमध्ये रूपाली ठोंबरे दिसून आल्या होत्या. आणि मग हे सगळं सुरू असताना एका नव्या प्रकरणाला, एका नव्या वादाला तोंड फुटलं, एक नाव समोर आलं, ते म्हणजे माधवी खंडाळकर या प्रकरणाने.
माधवी खंडाळकर ज्या रूपाली ठोंबरे पाटील यांच्या घरासमोर राहतात असा दावा त्यांनी केला. या महिलेनं काय केलं तर आपल्या फेसबुक पेजवरून एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये रूपाली ठोंबरे यांची जी विधानं आहेत किंवा वक्तव्य आहेत त्याला असहमती दर्शवली. कट्टू अचानक एक व्हिडिओ फेसबुकवर व्हायरल झाला याच महिलेचा. या महिलेला मारहाण करण्यात आली होती. त्या व्हिडिओत ही महिला रक्तबंबाळ झालेली दिसते आणि ही जी मारहाण आहे ती रूपाली ठोंबरे यांच्या नातेवाईकांनी, त्यांची बहीण, मावशी, भावांनी केल्याचा आरोप या महिलेने त्या व्हिडिओत केला होता. कारण काय होतं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या महिलेनं रूपाली ठोंबरे यांच्याबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त झाल्या होत्या म्हणून असं त्या म्हणतात. पण झालं असं की हा व्हिडिओ व्हायरल झाला, रूपाली ठोंबरे यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. पण लगेचच थोड्या दिवसांनी त्याच महिलेने अर्थात माधवी खंडाळकर यांनी युटर्न घेतला आणि लाईव्ह येत त्यांनी सांगितलं की रूपाली ठोंबरे आणि माझे वैयक्तिक वाद आहेत, गैरसमजातून हा सगळा प्रकार घडलाय, तो व्हिडिओ गैरसमजातून टाकण्यात आलाय. आणि मारहाण झाल्यानंतर जेव्हा मारहाण झाली होती तेव्हा रूपाली ठाकरेंच्या बहिणीच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. रूपाली ठाकरेंच्या नातेवाईकांच्या विरोधात देखील त्या महिलेनं जी तक्रार दाखल केली होती ती मागं घेण्यात आली आणि गैरसमजातून हे सगळं झाल्याचा लाईव्ह माधवी खंडाळकर यांनी केलं होतं. मग हा विषय आता संपला असेल, काहीतरी झालं असेल असं वाटलं. पण थोड्याच दिवसानं याच माधवी खंडाळकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत सांगितलं की जे मी लाईव्ह केलं होतं आणि जी तक्रार मागं घेतली होती किंवा गैरसमजातून मी तो व्हिडिओ पोस्ट केला असं सांगितलं होतं, हे सगळं खोटं असून रूपाली ठोंबरे यांचे नातेवाईक माझ्या घरी आले होते. त्यांनी मला सांगितलं की विषय संपूयात, राजकारणाला वेगळं वळण लागेल, टीका होईल, त्यामुळे आता तुम्ही असं असं करा आणि म्हणून जबरदस्तीनं किंवा दबावाच्या पोटी मी तो व्हिडिओ लाईव्ह केलेला होता, पण माझ्यावर दबाव टाकण्यात आलाय आणि मी पुन्हा एकदा आता रूपाली ठोंबरेंच्या सोबतच या सगळ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे असं विधान माधवी खंडाळकर यांनी केलं आणि पोलीस ठाण्यात रूपाली ठोंबरे यांच्यासोबतच त्यांचे नातेवाईक, मावशी, बहीण आणि बाकीचे जे भाऊ होते त्यांच्या विरोधात खडक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली. आता बघा, जेव्हा खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला रूपाली ठोंबरे आणि त्यांच्या कुटुंबाच्या किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या विरोधात, तेव्हा रूपाली ठोंबरे तिथं दाखल झाल्या. पोलिसांना त्या जाब विचारत होत्या. जाब विचारण्यासाठी गेलेल्या रूपाली ठोंबरे यांनी पोलीस वरिष्ठ निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या समोरच ठिय्या मांडला. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा पुढच्या एका मिनिटात ट्विट करते आणि पोलीस आणि हे सरकार कसं काम करते हे मला सगळ्यांच्या डोळ्यासमोर आणायचंय असंही त्या म्हणाल्या. त्याचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर अवेलेबल आहे, ज्याची चर्चा होते. आता या सगळ्यानंतर म्हणजे हे असं प्रकरण सुरू होतं, त्या माध्यमांसमोर येऊन देखील बोलत होत्या.
आणि यात नाव आलं ते रुपाली चाकणकर यांचं. या सगळ्या प्रकरणात रुपाली चाकणकरांनी त्या महिलेला हा सगळा बनाव करायला लावलाय, तक्रार करायला लावली असा आरोप रुपाली चाकणकरांवर रूपाली ठोंबरे यांनी केला. एवढंच नाही तर फेसबुक पोस्ट करून रूपाली ठोंबरे यांनी यात लिहिले, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी माधवी खंडाळकर नामक महिलेला हाताला धरून सोशल मीडियाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक बदनामी पोस्ट केली असं सांगितलं आणि मोठ्या प्रमाणात ती पोस्ट देखील व्हायरल झाली आणि हा वाद जास्त चर्चेत आला, रुपाली चाकणकर विरुद्ध रूपाली ठोंबरे. आणि एवढ्यात रूपाली ठोंबरे यांना रुपाली चाकणकर यांच्या महिला आयोगाचा अध्यक्षपदाचा राजीनामा मागितल्यामुळं कारणे दाखवा ही नोटीस बजावण्यात आली. तेव्हा आता हे एवढं सगळं होत असताना रूपाली ठोंबरे पक्ष सोडतील अशी चर्चा देखील झाली, पण मी पळून जाणाऱ्यातली नाहीये, मी आजही माझ्या मागण्यांवर अर्थात रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घेण्याची जी मागणी आहे त्याच्यावर ठाम आहे असं त्या म्हणाल्यात. हे सगळं प्रकरण चर्चेत आलं, टीका व्हायला लागली तेव्हा पुण्याच्या दौऱ्यावर असताना अजित पवारांनी यावर चर्चा केली. दोघींच्या वादाची चर्चा झाल्यानंतर हा वाद मिटला की वाढला हे मात्र कळत नाहीये. अजित पवारांनी रूपाली ठोंबरे आणि रुपाली चाकणकर या दोघींना निर्वाणीचा इशारा दिलाय असं सांगण्यात येते. यावेळी माधवी खंडाळकर यांनी अजित पवारांची भेट घेतल्याचीही चर्चा आहे. मात्र यावर चाकणकर काही बोलत नव्हत्या. नंतर माध्यमांसमोर त्या म्हणाल्या की माझ्यावर होणाऱ्या आरोपाबद्दल मी पत्रकार परिषद घेऊन उत्तर देणार आहे असं रुपाली चाकणकर म्हणाल्यात. त्यांनी अजूनही काही उत्तर दिलेलं नाहीये. मात्र आता वाद मिटवण्याच्या निमित्तानं निर्वाणीचा इशारा अजित पवारांनी दिला असला तरी हा वाद आता जास्त वाढणार आहे की मिटणार आहे हे मात्र समजत नाहीये. त्यामुळे आता अजित पवार गटामधल्या ह्या दोन महिलांचं शीतयुद्ध म्हणण्यापेक्षा आरोप प्रत्यारोप जे सगळे सुरू आहेत ते कोणत्या स्तरावर जातात, मग पक्षात अजून काय उलाढाली होतात, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. मात्र अजित पवारांचा गट सातत्याने यामुळे चर्चेत येतोय आणि या सगळ्याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बघणं रंजक ठरणार आहे, महत्वाचं ठरणार आहे. या सगळ्यावरच तुमचं मत आहे, तुम्हाला काय वाटतं? रुपाली ठोंबरेंनी रुपाली चाकणकर यांच्यावर जे आरोप केलेत या महिलेच्या संदर्भात, माधवी खंडाळकर यांच्या संदर्भात, शिवाय जो राजीनामा मागितलाय रुपाली चाकणकरांचा याच्याही संदर्भात, यावर रुपाली चाकणकरांची भूमिका, रूपाली ठोंबरेंची भूमिका आणि माधवी खंडाळकर यांचं जे प्रकरण चर्चेत आले या सगळ्याबद्दलच एक नागरिक या दृष्टिकोनातून बघताना तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.